अजित पवार आज सकाळी राजकोट किल्ल्याची पाहणी करणार आहेत. महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर माफी मागितली होती. त्यानंतर आज ते स्वतः या किल्ल्याची पाहणी करण्यासाठी जाणार आहेत. महाविकास आघाडीचा मुंबईत एक सप्टेंबरला मोर्चा निघणार आहे. मात्र मविआच्या मोर्चाला मुंबई पोलिसांकडून अजूनही परवानगी मिळालेली नाहीये. याबाबत मविआचं शिष्टमंडळ मुंबई पोलिसांशी चर्चा करणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्या चर्चेनंतर परवानगीबाबत मविआ अंतिम निर्णय घेणार असल्याचं सूत्रांकडून समजतंय. नारायण राणेंनी धमकी दिल्याप्रकरणी आणि ठाकरे पक्षाचे नेते विनायक राऊत यांनी सिंधुदुर्ग जिल्हा अधीक्षकांना पत्र लिहिलंय. घरातून खेचून रात्रभर एकेकाला मारून टाकेन अशी थेट धमकीच पोलीस यंत्रणेसमोर खासदार नारायण राणे यांनी दिली. या प्रकरणी त्यांच्यावर तात्काळ गुन्हा नोंदवण्याची मागणी विनायक राऊत यांनी पत्रातून केली आहे. आम्ही प्रचंड दुःखात आणि त्रासात आहोत अशी प्रतिक्रिया शिल्पकार जयदीप आपटे यांच्या पत्नीनं दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर जयदीप आपटे यांचा शोध पोलीस घेत आहेत. दरम्यान त्यांच्या पत्नीची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरी सिंधुदुर्ग गुन्हे शाखेचं पथक दाखल झालं. यावेळी स्थानिक पोलीसही त्यांच्यासोबत होते. पुतळा प्रकरणी चौकशी करण्यासाठी सिंधुदुर्ग गुन्हे शाखेचं पथक आलं होतं. मालवणमधील घटनेचं प्रत्येक शिवप्रेमींच्या मनात दुःख आहे, त्यामुळे पोलिसांनी सोडल्यानंतर आम्ही आपटेला आपटल्याशिवाय गप्प बसणार नाही असं वादग्रस्त वक्तव्य भाजप आमदार नितेश राणे यांनी केलंय. कल्याणचा शिल्पकार जयदीप आपटे याच्या घरी जाऊन संभाजी ब्रिगेडनं आंदोलन केलं. शिवरायांचा पुतळा अपघात प्रकरणी संभाजी ब्रिगेड आक्रमक झाली आहे. यावेळी आंदोलकांनी जयदीपच्या फोटोवर अंडी फोडली. महाविकास आघाडी एकत्रितपणे सरकार बनवण्याच्या प्रयत्नात आहे, आमच्यात कुठलेही मतभेद नाहीयेत असं राज्याचे काँग्रेस प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी यवतमाळमध्ये सांगितलंय. जनतेच्या आशा आणि अपेक्षा अपेक्षांना घेऊन आम्ही पुढे जाऊ, त्यासाठी लवकरच जागा वाटप देखील पूर्ण होईल असं चेन्नीथला म्हणाले. राज ठाकरे यांची ठाण्यातील मनसे पदाधिकाऱ्यांनी शिवतीर्थवर भेट घेतली. ठाण्यात उद्धव ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंचा निषेध करणाऱ्यांचं यावेळी राज ठाकरेंनी कौतुक केलं. मनसे नेते अविनाश जाधव यांच्यासोबत ठाण्यातील पदाधिकारी शिवतीर्थवर आले होते. कार्यकाळ संपण्यापूर्वीच राज्य सरकार मुख्य सचिव सुजाता सौनिक यांना राजीनामा देण्यास भाग पाडतंय असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. भाजपला महाराष्ट्र लुटण्यासाठी आवडीच्या व्यक्तीला नियुक्त करायचंय आणि यासाठी सुजाता सौनिक यांचा राजीनामा घेतला जातोय असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय.
महाराष्ट्र प्रदेश भाजपची आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी भाजप कोर कमिटीची ही बैठक होणार आहे. यात मुंबईतील उमेदवारांच्या संदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसंच राज्यातील विभागांचा आढावा आणि भाजप नेत्यांच्या दौऱ्यांबाबतही माहिती घेतली जाणार आहे. जनसन्मान यात्रेसाठी बीडमध्ये आले असता अजित पवारांना मराठा बांधवांनी घेराव घातला. यावेळी मराठा बांधवांनी अजित पवारांना निवेदन दिलं. त्यासोबतच अजित पवारांनी त्यांच्याशी चर्चा केली. ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आग्रह यावेळी मराठा बांधवांनी अजित पवारांकडे केला. मुंबईतील वांद्रे ते मडगाव दरम्यान नवी ट्रेन सुरू झाली आहे. आठवड्यातून दोन वेळा ही ट्रेन धावणार आहे. वांद्रे बोरिवली ते कोकण अशी ही ट्रेन आहे. केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते ट्रेनला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या रेल्वेमुळे पश्चिम उपनगरातून कोकणात रेल्वेची सुविधा मिळाली आहे. पालघरमधील वाढवण बंदराचं आज भूमिपूजन होणार आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी केंद्रीय बंदर विकास मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी पत्रकार परिषद घेतली.
जो हमें इस पोर्ट ऑपरेशन के सिलसिले में
या बंदराच्या माध्यमातून बारा लाख रोजगार मिळणार असल्याचं सोनोवाल म्हणाले.
और उसी हिसाब से हमारे जो आ, ये जो।
पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज याचं भूमिपूजन होणार आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या ठेकेदार कंपनीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाची पोलिसांकडून अंमलबजावणी करण्यात आली आहे. संबंधित कंपनीतील कर्मचाऱ्यांना आरोपी करण्यात आलाय. महामार्गाच्या कामात हलगर्जीपणा केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांच्या सकारात्मक आश्वासनानंतर पेसा मुद्द्यावरून सुरू असलेलं आदिवासींचं आंदोलन मागे घेण्यात आलं. या प्रकरणी पंधरा सप्टेंबरपर्यंत कोर्टात निर्णय व्हावा अशी अपेक्षा आदिवासी शिष्टमंडळानं व्यक्त केली आहे. तर सरकार न्यायालयात आग्रही पद्धतीनं बाजू मांडणार असल्याचं आश्वासन यावेळी शिष्टमंडळाला देण्यात आलं. बीडमध्ये स्वाभिमान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून अजित पवारांचा ताफा अडवण्याचा प्रयत्न झाला. ठेवीदारांचे पैसे बुडवणाऱ्या बँकेवर कारवाई करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हलगीनाद आंदोलन केलं. राज्य सरकार समाजातील वेगवेगळ्या घटकांसाठी विविध योजना जाहीर करते, त्यामुळे शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं यावेळी तहसीलदारांकडे केली. वाशिमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी कार्यकारी अभियंत्यांविरोधात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. कार्यकारी अभियंते शुभम जोशी कंत्राटदारांची देयकं देण्यासाठी टक्केवारी मागतायत असा आरोप यावेळी करण्यात आला. सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत त्यांच्या निलंबनाची मागणी करण्यात आली.
हिंगोलीतील तलाठ्याची निर्घृण हत्या केल्याप्रकरणी साताऱ्यातील सर्व तलाठ्यांनी काम बंद आंदोलन केलं. या घटनेचा निषेध नोंदवत तलाठ्यांच्या विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या बंदमध्ये जिल्ह्यातील चारशे नव्वद तलाठी, मंडल अधिकारी, नायब तहसीलदार सहभागी झाले होते. नागपुरात महिला काँग्रेसकडून नारी न्याय आंदोलन करण्यात आलं. महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ लाल रंगाचे कपडे घालत महिला रस्त्यावर उतरल्या होत्या.
सर्वांना विनंती आहे. शरणापन्न होऊ शकतील.
बांगलादेशात हिंदूंवरील अत्याचाराविरोधात रत्नागिरीत हिंदू गर्जना मोर्चा काढण्यात आला. तसंच रत्नागिरीत एकोणीस वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ हा मोर्चा होता. शिवतीर्थ मारुती मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मोर्चा निघाला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं.